नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला इथे बघा भरपूर असं गावाला ऊन आहे आणि इथे आता हे ना भेंडीचे झाडं लावलेले आहे आम्ही. भेंडीच्या झाडाखाली इथे बघा म्हशी बांधलेले आहे. ऊन खूपच आहे. त्या बाजूला आपलं घर पण दिसतंय. चला आता म्हटलं गावाला आली ती दोन दिवस आपले शेतामध्ये पण आपला गहू वगैरे कसा झालेला आहे ते पण बघू म्हटलं. चला इथून रस्त्याच्या त्या बाजूला आहे ना आपलं घर दिसतंय. घराचा पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. चला आता आपण गहू बघू आपला कसा आहे. घराच्याच बाजूला आहे ना तिकडे पण दुसऱ्या वावरामध्ये एक गहू केलेला आहे. इकडच्या वावरात एक गहू केलेला आहे. बघू शकता गहू कसा आहे. गहू ह्या वर्षी चांगला आहे, कारण काय ना प्रत्येक वर्षी काय वेळेस थोडाफार आहे ना असा पातळ होतो वगैरे किंवा मग पाणी भेटत नाही वेळेवर. आता ह्या वर्षी ना गव्हाला भरपूर पाणी पण भरलेलं आहे आणि हा गहू आहे ना एकदम असा ओंब्यावरती आलेला आहे किंवा हुरड्यावरती आलेला आहे. आता इथे बघा खूप भरपूर असा गहू केलेला आहे, एकसारखा आहे मस्त. हे बघा आता ह्याच वेळेस आहे ना आपल्याला आहे ना याच्या ओंब्या भाजता येतात, म्हणजे कवळे कवळे असतात ते छान लागतात. गरम गरम असं काड्यांवरती भाजायचा बाहेरच आणि नंतर तो मळवायचा असा हाताने आणि खायचा, खूप छान लागतो. पण तो गरम गरम खायलाच मजा येते. चला वेळ भेटला तर आपण खाणार आहे. आता अजून तर काही वेळ भेटलाच नाही आहे, कारण का ते आपल्याला कापायला लागेल ना त्याच्यामुळे. आता इथे बघा चला पुढे आल्यानंतर आहे ना इथे ना हे बघा आता बऱ्याच ठिकाणी ना हे बघा असे ना आमच्याकडे ना अशी कॉक आम्ही काढून घेतलेले आहे म्हणजे पाण्याची. आता इथं मोटर चालू केली का फक्त वरती जे झाकण आहे ना ते आपल्याला उघडून द्यायचं आणि इथून मग सगळीकडे पाणी जातं. आता हे बघा काही ना कुत्रे पण आहे, म्हणजे दुसऱ्यांचे कुत्रे ते येतात आणि हे बघा असे ना नुकसान करून जातात. इथे बघा एवढा छान गहू आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये बघा फिरतात आणि पूर्ण गहू तो पाडून दिलेला आहे. हे बघा आणि एकदा गहू जर मोठा झाला तर तो वरती असा उभा राहत नाही. उंची पण वाढलेली. आता गव्हाचं पाणी बंद करायचं आहे, कारण का आता गहू आपला आठ दहा दिवसांनी लगेच कापायला येईल. चला त्याच्यानंतर इथे बघा जे पोल्ट्रीचे भांडे आहे ना कोंबड्यांचे ते बाहेर स्वच्छ असे धुवून ठेवलेले, इथे सावलीला सावलीला ठेवलेले, उन्हात नाही ठेवले. त्याच्यानंतर इथे बघा कोंबड्या गेलेल्या आहे पोल्ट्रीमधल्या आणि पंधरा दिवस झालेले ते कोंबड खत बघा आता सकाळीच आम्ही ना झाडून झुडून ट्रॅक्टरमध्ये भरून ठेवलेले आहे आमच्या, ते आता थोडंसं बाजूला ओतायचं आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा शेड स्वच्छ करायचं काम चाललं आहे, म्हणजे झाडायचं काम चाललं आहे. पहिल्यांदा आहे ना ते पूर्ण गोळा करून घ्यायचं पावड्याने वगैरे आणि नंतर ते भरून ठेवायचं. चला म्हटलं आता आहे ना गावठी बोरं खायला जाऊया. खूप मोठं बोरीचं झाड आहे हे बघा. चला आता इथे आहे ना वरती तर काही चढता येत नाही आपल्याला. म्हटलं चला आता खालूनच आपण आहे ना थोडेसे दगडांनी बोरं पाडून घेऊ आणि खाली पडतील ते. पूर्ण लाल झालेलं आहे बोरीचं झाड. हे बघा बोरं खाली पडलेले भरपूर असे बघू शकता. चला आता आपण आहे ना आत्ताच पडले हे बोरं आहे ना मस्त आपण गावठी वेचून घेऊ, धुवून आणि खाऊ. वर्षानंच येतं हे फळ, खायलाच पाहिजे आणि गावठी बोरं खूपच छान असतात. खूप मोठं बोरीचं झाड आहे आमच्या इकडे, लांब आहे थोडंसं. चला म्हटलं बोरं खायला जाऊया. हे बघा छान आहे बोरं पण मस्त. आजचा असा व्हिडिओ होता थोडासा छोटासा. चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करूया. आता इथे बघा इतके बोरं आपण पाडलेले आहे, बघू शकता या पद्धतीने. चला आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला सर्व बोरं आहे ना वेचून घ्यायचे. पहिले पाडून पाडून घेतले, नंतर वेचून घेतले. हे बघा आता धुवून आहे ना आपल्याला खायचे, कारण का गावठी बोरं खूप आंबट असतात आणि चवीला अप्रतिम असतात. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.